पूर्वी विरोधक दिलदार होते, आता कुठल्याही कामाला चांगले म्हणत नाही, अजित पवारांचा खोचक टोला. जातनिहाय जनगणना करण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. पुढील जनगणनेत ही प्रक्रिया अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात आली, असे सरकारने म्हटलं आहे. या विषयाचा विरोधकांनी राजकीय हत्यार म्हणून वापर केल्याबद्दल सरकारने टीका केली आहे. काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांनी अशा प्रकारच्या जनगणनेची मागणी केली आहे. बिहार, तेलंगणा, कर्नाटकमध्ये जातनिहाय सर्वेक्षण झालं आहे आणि यावरून राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत असून भाजप आणि काँग्रेस पक्षात श्रेयवादाची लढाई सुरू झाल्याचं पाहायला मिळतं आहे. यातच जातनिहाय जनगणना निर्णयावरून उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी विरोधकांना खोचक टोला लगावला आहे. काँग्रेस खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणना निर्णयाच्या घोषणेला पाठिंबा देतानाच केंद्र सरकारवर टीका केली आहे. जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्र सरकारने अकस्मात जाहीर केला असला तरी त्याचं आम्ही स्वागत करतो, मात्र ही जनगणना कधी करणार याचा कालावधी सरकारने जाहीर करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आम्ही देशभरात जातनिहाय जनगणना करण्यासाठी मोहीम राबवली आहे, ज्याचा परिणाम म्हणजे सरकारने घेतलेला हा निर्णय आहे, असंही राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. यावरून आता भाजप नेते राहुल गांधी आणि काँग्रेसवर पलटवार करत असून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी यावरून टोलेबाजी केली आहे.
बरेच दिवस पत्रकार मित्रांनो तुम्हाला आठवत असेल, जनगणना ही जात निहाय करावी अशा प्रकारची मागणी खूप जणांची होती. आणि काय होतंय ते एकदा समजलं पाहिजे की बाबा नक्की कुठला घटक किती आहे, त्याच्यामुळं निर्णय घ्यायला, त्याला निधी द्यायला, त्याच्याबद्दलचं धोरण ठरवायला आणि एकंदरीतच मार्ग काढायला सोपं जातं. त्याच्यामुळं तोही निर्णय काल मंत्रिमंडळाने घेतला. मी कालच ट्विट पण केलं, प्रेस नोट पण काढली, परंतु आज आपण सगळे मला भेटलात तर मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं, इव्हन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पंतप्रधानांचा आणि त्यांच्या पूर्ण मंत्रिमंडळाचा, अमित शहा साहेबांच्या सहित सर्वांचं मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
दादा, पण यावर टीका होतीये. बिहार आणि युपीच्या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ही घोषणा केली आहे. दोन हजार अठराला सुद्धा.
हे बघा, एक मिनिट, ही साततची प्रक्रिया आहे. कुठल्या ना कुठल्या निवडणुका ह्या येतच असतात. कुठलाही चांगला निर्णय घेतला की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतला, नाही घेतला घेतच नाहीत निर्णय, त्याला काही अर्थ नाहीये. यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आता देशात नाहीयेत, त्या अजून साडेचार वर्षांनी आहेत. आणि विधानसभेच्या निवडणुका म्हणूनच मधी वन नेशन वन इलेक्शन असं जसं वन नेशन वन टॅक्स हे आपण आणलं जीएसटीच्या निमित्तानं, तसं वन नेशन वन इलेक्शन हा प्रस्ताव पंतप्रधानांचा आहेच, मग तो त्या ठिकाणी मान्य करूया सगळे मिळून. त्याच्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, प्रत्येक कुठलंही काम झालं तर विरोधकांचं कामच असतं, त्याला चांगलं म्हणायचंच नसतं. पूर्वी विरोधक दिलदार मनाचे होते, जसं त्यावेळेस आज वाजपेयी साहेब असते तर त्यांनी अभिनंदन केलं असतं. आज इतर पण काही मान्यवर विरोधक होऊन गेले, चंद्रशेखरजी असते किंवा मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु तो मनाचा दिलदारपणा, मोठेपणा दाखवला पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.